नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 27 October 2025, वार सोमवार, सकाळचे वाजलेत 9 आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण आवक मापातच आहे. फक्त या पहिल्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे आणि या शेडमध्ये निम्मीच एकच लाईनीचा जर भरलं, एक पण नाही, अर्धीच लाईन पिकअपची आहे. बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ. आजची आवक परिस्थिती 200 225 नागांमध्ये असेल. बाजारभावात काय बदल आहे का मित्रांनो? आजपासून खरं मार्केटला सुरुवात आहे सोमवारी. 2 दिवस गेले पण आवक खूप कमी होती आणि बाजारभाव पण तसे कळायला नाही आपल्याला, पण आज कळणार आहे बाजारभाव परिस्थिती सुधारणा की कितीच राहणार आहे, जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. आणि दररोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, फार्मासेटला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाला आहे. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांदा बाजारभाव आज थोडा बदल आहे, कितीने सुधार झाला आहे ते जाणून घ्या व्हिडिओ मार्फत. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, पिकअपमधील पण बाजारभाव चांगले निघाले मित्रांनो, ते पण बाजारभाव तुम्ही बघा शेवटपर्यंत. क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. काय गेले खात दादा?
402.
402 रुपये. पहिलाच न घे खाद आहे, 402 रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 1200 रुपये झाला पूर्ण. क्वालिटी मीडियम साईजमध्ये वडनेर भैरवचा कांदा आहे, 1200 रुपये. 1223 रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, 1223 रुपये. ठीक आहे, 12.25, 1223. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. किती गेला? 1356 रुपये, 1356, 1356. कुठले दादा कांद्या? लाखलगाव. बरं, 1356. हा पण मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे मीडियम साईजमध्येच, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका? 1214. कुठला कांदा आहे? बरं, 1214 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. दादा किती गेला? 1252 रुपये. कुठला कांदा आहे? उंबरखेड, 1252, मीडियम साईज. 1270 रुपये. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1270. कुठले दादा? आंतरवेली, 1270. माऊली किती गेला? किती? 1225 रुपये, 1225, 12.25. कांदा क्वालिटी बघू शकता, 12.25. गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये नांदुरी कळवणचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? 1230 रुपये. कुठला आहे कांदा? नांदुरीचा कांदा आहे, 1230 रुपये. ठीक आहे, वणी. मित्रांनो, हा पण क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा आहे, थोडा डागी माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? 1099, 1100 झाला. कुठले? नांदुरी कळवण, 1340 रुपये. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, 1340 रुपये. साईज बघू शकता, साईज आहे 45-50, 1340 रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, सुपर क्वालिटी मित्रांनो. साईज कलर डबल पत्तीमध्ये, कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर आहे कांद्याचा. काय गेला माऊली?
1661 रुपये. कुठले काका? कुठं? बर, 1661 रुपये, 1661 रुपये. कांदा क्वालिटी जबल. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? प्रसादचं बियाणे. ठीक आहे, चालेल चालेल. ओके. काय गेला माऊली हा? 1275 रुपये, 2.75. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 40-45 प्लस. 1275, 2.75. खडक जाम का? गावठी कांदा आहे मित्रांनो हा. साईज डबल पट्टीमध्ये, क्वालिटी बघू शकता, जबरदस्त साईज, एक साईज मध्ये कांदा आहे. काय गेला माऊली? 1616 राव. बर, 1616 रुपये. कांदा क्वालिटी डबल पत्तीमध्ये, साईज क्वालिटी चांगली. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? बियाणं कोणतं बियाणं? बेलाचं बियाणं. किती टक्के राहिला कांदा शिल्लक? बर, हा पण गावठीमध्येच मित्रांनो, मीडियम साईज, थोडी मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? 1234. कुठला कांदा आहे? तालुका कळवण. ठीक आहे, 1234 रुपये. किती गेला दादा?
काय भाव गेला भाऊ?
1480 रुपये. मेदरचाच कांदा आहे मित्रांनो, 1480 रुपये, 1500ला 20 रुपये कमी. ठीक आहे. बियाणं कोणते दादा आपले? किती टक्के राहिला कांदा? संपले. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, एक साईज कांदा आहे, डबल पत्ती, कलर गुलाबी कलर मध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली? 1658. कुठला कांदा आहे? मेदरचाच कांदा आहे. 1658 रुपये, 1658 मेदर. जरा बियाणं कोणतं आहे दादा आपलं? गुलाबी प्रसाद. हा किती गेला दादा?
1525.
1526, 15.25 रुपये. कांदा क्वालिटी गावठीमध्ये, मीडियम साईज, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. मेदरचेच आहे का? कळवण.
1400.
1400 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. मेदरचाच आहे ना? किती टक्के राहिला कांदा शिल्लक?
काय नाही, दोन तीन.
दोन ट्रॅक्टर राहिले. ठीक आहे, 1401 रुपये. ओके, 1400. 1360 रुपये. कुठला आहे दादा कांदा? हो माऊली, 1360 रुपये. काय गेला?
1419.
1419 आहे का? बरं, 1419 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे कांद्याला. कुठले आहे दादा? खरडा. किती टक्के राहिला कांदा शिल्लक अजून? अजून आहे. बरं, कसं काय कांदा चांगला आहे अजून का खराब व्हायला? ओके, चालेल चला. 1417 रुपये. मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, डबल पत्तीमध्ये, कलर बिलर चांगला आहे. कुठला आहे दादा कांदा? उगावखेड आहे. बियाणं कोणते काका आपले? पुन्हा फुरसुंगी. ओके. माऊली, किती गेले? 1413. पालखी मिरचीचा कांदा आहे मित्रांनो, 1413 रुपये. मीडियम साईज, क्वालिटी चांगली आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, 1413 रुपये. पालखेड ना? किती गेला हो दादा भाव? 1300 रुपये 92, 1392 रुपये, 1400ला 8 रुपये कमी. कुठले दादा कांदे? ओके.
मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघाले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 45-50. किती गेले डोकं साहेब? 1240 रुपये. कुठला आहे दादा कांदा? वडाळी भुई. ठीक आहे, 1240 रुपये, 1240 रुपीज, 1240. गेला किती गेला? साईज आहे मित्रांनो मीडियम साईजमध्ये 40-45 प्लस, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला? 1126 रुपये, 11.25. 1052 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1052. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. कुठले दादा? सारोळे. काय गेलो? 1260 रुपये. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, साईज कलर क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? राऊड. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर साईज चांगली, साईज आहे 45-50 प्लस, क्वालिटी बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. काय गेला हो दादा?
1271.
71. कुठला कांदा? शिरसानेचा कांदा आहे, 1271 रुपये, साईज चांगली. बियाणं कोणते सांगता येईल? पंचगंगा. 1101. ठीक आहे, 1101 रुपये, 1100. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये. कुठले दादा कांदे? खेरवाडी. 1070. कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा कांदा आहे मित्रांनो, 1070 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये 1070 रुपये, वडाळी. काय गेली दादा गोल्टी?
गोल्टी 600 रुपये.
गोल्टी 600. खाद?
खाद गेली 341.
341 रुपये. ठीक आहे, 341 खाद, 600 गोल्टी. हा डबल पत्तीमध्ये क्वालिटी चांगली, 50 प्लस, 1280. ठीक आहे, 2.75 रुपये जवळपास. कांदा क्वालिटी सुपर आहे, डबल पत्तीमध्ये कलर साईज चांगली. नांदूर मधमेश्वर. 1390 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईजमध्ये डबल पत्ती, क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले दादा कांदे? बियाणं कोणते सांगतील याचं? नाही सांगता ना. ठीक आहे, शेतकऱ्याचा कांदा आहे, 1390 ना? ओके. 960, 960 रुपये. कुठले? करंजखेड. बर, आले आले आले. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. काका काय भाव गेले हो? पावती नाही भेटली का? 1165, 1165 रुपये. कुठला आहे कांदा? हा हा, दोन्ही पण क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे 40-45 प्लस, कांदा क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊल्या? 1230 रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीभुईचा कांदा आहे, 1230 रुपये. माऊली काय गेले मित्रांनो? साईज याची 45-50, क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज येईल कांद्याची. 1314 रुपये. कुठला कांदा आहे? नांदूर मधमेश्वर, 1314 रुपये. बियाणं सांगतील का दादा?
बॉम्बे.
बॉम्बे. बर. हा डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती, कलर क्वालिटी चांगली आहे, साईज बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
1551 रुपये, 1550 रुपये आजची तारीख. कुठले दादा? बियाणं कोणतं याचं? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे, 1551 रुपये. हो मग.
1300 रुपये गेला.
1300 रुपये. कुठला आहे कांदा? मखमलाबादचा कांदा आहे, 1300 रुपये. किती टक्के कांदा शिल्लक राहिला दादा?
40% आहे.
आहे का? कसं काय कांदा परिस्थिती कसं काय?
चांगला आहे आता, भाव वाढला, काढू हळूहळू.
बरं, ओके, चालेल चालेल, ठीक. 1152, 1150 रुपये. कुठला कांदा आहे? बोयगावचा कांदा आहे, 1150 रुपये. काय हो गेले दादा? 1101 रुपये, 1100, 1101. कुठला आहे दादा कांदा? नांदुर्डी. कांदा साईज चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे, साईज आहे 50-55 प्लस. किती गेला? किस काय? 1400. कोणाचा कांदा आहे? ओ दादा महेंद्रभाई, किती गेला? 1401 रुपये. कुठला आहे कांदा? बर, 1401 रुपये. किती गेला रेट?
1300. काय बघ, 1300 गेला.
1300 गेला का 1199? किती गेला रेट?
काय भाव गेला रे? 1300.
बर, 1300. कुठला कांदा आहे?
लालपाडी.
ओके. 1240, 1240, 1240 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे 40-45 प्लस. कुठले दादा कांदे? तालुका? तालुका?
तालुका जिल्हा धुळे.
दिल धुळे. बर, काय भाव गेला माऊल्या? 14 14 14 14. कुठला कांदा आहे?
पिंपळनेर शोभे.
बर, पिंपळनेरचा कांदा आहे मित्रांनो, 1414 रुपये. साईज कलर चांगली आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, 1414 रुपये. ओके. माऊली किती गेलो?
1191.
1191 रुपये, 1191. कुठले आहे दादा? रेडगावचे कांदे. बरं, 1191 रुपये. 4 महिने ठेवून त्याच भावात.
गेले 4 महिने.
अवघड आहे. ठीक. 1351 रुपये, 1351, 1350. कुठला कांदा आहे दादा? माळ साकोरे. बर.
1526.
1526 रुपये, 15.25. क्वालिटी जबरदस्त मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज सगळे 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे? खानगाव थडी. बियाणं कोणतं याचं? पंचगंगा. ओके, पंचगंगाचा कांदा आहे, 1526 रुपये. साईज कलर चांगली.
1350.
1350 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, 1350 रुपये झाला. कुठला दादा कांदा?
खानगाव बंधारा.
1180 रुपये, 1180, 11.75 रुपये. कुठला दादा कांदा? दारणा सांगवी. ठीक आहे. काय भाव गेले दादा?
1225.
1225, 1225 रुपये. कुठला कांदा आपला? चितेगावचा कांदा आहे, 1226 रुपये. ओके. किती गेला? 1030 रुपये. Medium size, average quality, quality बघू शकता, 1030 रुपये कांदा, क्वालिटी मीडियम साईज. ओके.
1525. कुठला कांदा आहे? हिंगणवेडाचा कांदा आहे. 1525 रुपये. साईज, कलर चांगली कांदा. बियाणं कोणतं माऊली आपलं? बरं, ठीक. 1525. चला. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे आपल्याला सरासरी कांदा बाजार बघायला मिळाले. 12, 13, 12, 13 रुपयेपर्यंत सरासरी. त्याच्या पुढे जे गावठी माल मित्रांनो, 13, 14, 15, 16, 16.5 ते 6.75 रुपयेपर्यंत आज आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजार काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज जवळपास 200 ते 250 रुपयांनी मार्केट टाईट आहे पिंपळगाव बसवंत. अशी परिस्थिती आहे आजची. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.